बातमी मागील बातमी शोधणाऱ्या आपल्या रायगड यशोभूमी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सालाबादप्रमाणे याही वर्षी कोकण एज्युकेशन सोसायटी इंदुबाई ए.वाजेकर इंग्लिश मिडीयम स्कूल पनवेलचा कला, क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रम 2025-26 मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात शाळेच्या नर्सरी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी नृत्यकलेत सहभाग घेतला होता. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम शाळेतील विद्यार्थ्यांनी स्वागतगीत सादर केले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी आपल्या भारतीय संस्कृतीचे दर्शन नृत्याद्वारे घडविले. शेतकरी गीते, देवाधर्माची विविध गीते, छत्रपती संभाजी महाराज व छत्रपती शिवाजी महाराजांवर मन हेलावून टाकणारे गीत, साऊथ इंडियन गीते, कोळी गीते, पंजाबी गीते तसेच रामायण कथा सादर केली. त्याचप्रमाणे मोबाईलचा अयोग्य वापर करणारा संदेश देणारे गीत सादर करण्यात आले. अशा विविध प्रकारच्या सांस्कृतिक वेशभूषा करून विद्यार्थ्यांचा धमाल कलाविष्कार पाहण्यास मिळाला आणि मुलांनी आपल्या विविध कला सादर करून प्रेक्षकांची मने जिंकून पालकांचा कार्यक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळविला. 2 दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांसहित पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. हा कार्यक्रम मुख्याध्यापकांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी रीतीने पार पाडण्यासाठी शाळेचे विद्यार्थी, मुख्याध्यापक, शिक्षक व शाळेतील इतर कर्मचाऱ्यांनी खूप मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. रायगड यशोभूमीसाठी कुंदा म्हात्रे, पनवेल.